नगरी नगरीच्या सर्व दर्शकांना Kiran_Dahaleचा नमस्कार. दर्शक हो, आपण सध्या मध्य प्रदेशातल्या indore आणि उज्जैन या शहरांमध्ये फिरत आहोत. आजच्या या भागामध्ये आपण indore मधल्या अन्नपूर्णा देवीचं दर्शन घेणार आहोत. indore मधली अन्नपूर्णा देवीचं मंदिर हे अन्नाची देवी अन्नपूर्णा यांना समर्पित असलेलं एक प्राचीन आणि महत्त्वपूर्ण तीर्थक्षेत्र आहे. हे मंदिर नवव्या शतकात बांधलं गेलं असून त्यामध्ये तपशीलवार कोरीव काम आणि चार जिवंत हत्तींचं शिल्प आहे. अन्नपूर्णा देवी ही देवी पार्वतीचाच एक अवतार असून ती अन्न आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. या अन्नपूर्णा देवी मंदिराची अनेक वैशिष्ट्ये आहेत. नवरात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध. ही अन्नाची देवी आहे, जिच्या कृपेनं घरात अन्नधान्याची कमतरता भासत नाही अशी श्रद्धा आहे. देवी अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे आणि ती सगळ्या सजीवांना अन्नदान करते. मंदिराची स्थापत्यकला ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. मंदिराची भव्यता त्याच्या तपशीलवार कोरीव काम, सुशोभित केलेले दरवाजे आणि मंदिराच्या कोपऱ्यांचं रक्षण करणारे चार जिवंत हत्तींच्या शिल्पांमधून दिसून येते. हे मंदिर नवव्या शतकात बांधलं गेलं आणि एकोणीसशे एकोणसाठमध्ये त्याची पुनर्बांधणी करण्यात आली. अन्नपूर्णा देवीच्या पूजेनं लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती या तीन देवींचा आशीर्वाद मिळतो असं म्हटलं जातं. अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करण्यासाठी मंदिरामध्ये भक्ती आणि नैवेद्य दाखवण्याला विशेष महत्त्व आहे. हे मंदिर indore मधल्या मध्य प्रदेशात क्रांती कृपलानी नगर इथं स्थित आहे. indore चं अन्नपूर्णा मंदिर हे धार्मिक स्थळ असण्यासोबतच त्याच्या प्राचीन इतिहास आणि सुंदर वास्तुकलेमुळं पर्यटकांसाठीही एक महत्त्वाचं ठिकाण आहे. या मंदिराची स्थापत्यकला बघत राहावी अशीच आहे. मध्य प्रदेशामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा indore चा राजवाडा, त्याचबरोबर महाकाल मंदिर, त्याचबरोबर कालभैरवनाथ मंदिर, ओंकारेश्वर मंदिर, काच मंदिर आणि ही अन्नपूर्णा देवीचं मंदिर या गोष्टी ही तीर्थस्थळं बघण्यासारखी आहेत. त्यासोबतच indore मध्ये बडा गणपती हेही एक मंदिर आहे जे आवर्जून बघावं असंच आहे. दर्शक हो, आपण indore दर्शनामध्ये विविध ठिकाणांना भेटी दिलेल्या आहेत. या सर्व ठिकाणांचे एपिसोड आपण नगरी नगरीच्या दर्शकांसाठी तयार केलेले आहेत, जे nagarinagari यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळू शकतात.
तेव्हा हा एपिसोड पाहिल्यानंतर आपण Nagari Nagari YouTube channel subscribe करून त्यामध्ये आपण दाखवलेलं indore चं सिटी दर्शन म्हणजे शहर दर्शन, त्याचबरोबर अहिल्याबाई होळकरांनी बांधलेला राजवाडा, त्यासोबतच श्री महाकालेश्वराचं दर्शन, ओंकारेश्वराचं दर्शन या गोष्टी, ही तीर्थस्थळं आवर्जून पाहावीत. त्यासाठी Nagari Nagari यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. आपली कमेंट आम्हाला प्रोत्साहनपर आहे. तेव्हा आपल्याला या व्हिडिओमधून काय वाटतं त्याची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. Nagari Nagari यूट्यूब चॅनल आपल्या प्रतिक्रियेच्या प्रतीक्षेत आहे. धन्यवाद.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार Kiran_Dahale.